नमस्कार मित्रांनो, राज्यातील 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. यामध्ये 1 कोटी 50 लाख ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणे, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, त्यांच्या जीवित व मालमत्तेचे रक्षण करणे, छळ आणि पिळवणुकीपासून त्यांचे संरक्षण करणे आणि त्यांना निवारा पुरवणे आणि विमा कवच देणे ही महामंडळाची उद्दिष्टेही असणार आहेत. राज्य मंत्रिमंडळाच्या 25 ऑगस्ट रोजी झालेल्या बैठकीत या मंडळाची स्थापना करण्याचा निर्णय झाला होता. त्याबाबतचा शासन निर्णय सामाजिक न्याय विभागाने आता काढलेला आहे. महामंडळाचे मुख्यालय हे मुंबई असणार आहे. विद्यमान वा निवृत्त सनदी अधिकारी हे महामंडळाचे व्यवस्थापक संचालक असतील. ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठीच्या सर्व योजना एका छताखाली आणून त्यांचा लाभ मिळवून देण्याचे काम हे महामंडळ करेल. ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणाच्या योजना राबविताना निधीची अडचण ही येऊ नये यासाठी स्वतंत्र निधी उभारण्यात येईल. सुरुवातीला महामंडळाचे भार भांडवल हे 50 कोटी रुपये असेल. वृद्धाश्रमाच्या संदर्भात एकात्मिक धोरण हे महामंडळ तयार करेल. यामध्ये मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्यरत स्वयंसेवी संस्थांसाठी हेल्पलाईन तयार केली जाईल. ज्येष्ठ नागरिकांना ताणतणावाचा सामना करण्यासाठी सक्षम केले जाईल. त्यांच्या शारीरिक आरोग्याबरोबरच मानसिक आरोग्याचीही काळजी घेतली जाणार आहे. वैद्यकीय महाविद्यालये, संशोधन संस्था व बिगर सरकारी संस्थांच्या मदतीने ज्येष्ठ नागरिक व त्यांच्या समस्यांसंबंधित अभ्यास केला जाईल. त्या आधारे ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणाच्या योजना व उपक्रमे राबवले जाणार आहेत. तसेच मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी काही कल्याणकारी योजना सुद्धा या महामंडळातर्फे राबवल्या जाणार आहेत. त्यामध्ये महायुती सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी काही महत्त्वाचे निर्णय आधीच घेतले आहेत. BPL मधील ज्येष्ठ नागरिकांना 3 योजनांमध्ये पूर्वी मासिक 600 रुपये दिले जात असत, आता 1500 रुपये मासिक दिले जातात. महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत 60 वर्षे वयावरील सर्व नागरिकांना 5 लाख रुपयांपर्यंतचे आरोग्य विमा कवच दिले आहे. या योजनेच्या राज्य व जिल्हा सहनियंत्रण समितीवर ज्येष्ठ नागरिकांना प्रतिनिधित्व देण्यात आले आहे. प्रत्येक पोलीस ठाण्यात ज्येष्ठ नागरिकांना सहायता कक्ष स्थापन करण्याचे आदेश पोलीस महासंचालकांनी दिले आहे. तसेच मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र दर्शन योजना राबवण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे आता ज्येष्ठांना मदत करण्यासाठी राज्यातील 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी महामंडळाची स्थापना ही गुरुवारी करण्यात आली आहे आणि या संस्थामार्फत 1 कोटी 50 लाख ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी सहाय्य हे दिले जाणार आहे.